मुद्दा काय आहे की याच्यापूर्वी जर कुठला दोष आरोप झाला असेल एखादा ग्रुप काहीतरी करतो त्यांनी काहीतरी न्यूशन्स तयार केला आहे तर प्रिव्हेंटिव्ह आपण त्याच्यावर लावतो बाबा ह्या लोकांच्या काही झालं त्याची जबाबदारी आमच्याकडनं लेखी घ्या ना आपण आम्ही आमच्या पद्धतीनं कुठल्याही पद्धतीचा दंगा नाही तुमच्याकडून आमच्या हे शेवटी तिथल्या प्रशासनची जबाबदारी आहे आता तिकडचे प्रतिनिधी ते आले तर आमच्या लोकांची जबाबदारी आहे की त्यांची सुरक्षता नाही कर्नाटक गव्हर्नमेंट न पाहिलं पाहिजे आम्हाला नाही नाही आम्हाला साहेब असं नाही तुम्ही आम्हाला कशा पद्धतीने आमचा मार्क काढणार आहे सांगा मार्क काढता नाही असा मार्क कसा निघेल आम्हाला तुम्ही याच्यावर लेखी कलेक्टरांनी द्यायला लागेल की कुठल्या अधिकारात त्यांनी हे केलं तरच आम्ही न निघतो आम्हाला त्यांनी सांगावं लागेल का हे आम्हाला करत असताना नोटीस काढायचा संविधानिक कुठल्या चौकटीमध्ये ही नोटीस त्यांची बसते प्रिव्हेंटिव्ह ऑर्डर याला अर्थ नाही एखाद्या ग्रुपनं जर काही चुकीची ॲक्टिव्हिटी केली असेल त्याच्यापूर्वी आमचा ट्रॅक रेकॉर्ड असेल त्यांनी जरूर आम्हाला हे करावं आणि रिटेन करावं आम्हाला काही अडचण नाही पण माझ्यावर माझ्या कुठल्याही पदाधिकाऱ्यावर अधिकाऱ्यावर कसल्याही पद्धतीचा जर तसा आदोषारोप आरोप नसेल तर कुठल्या अधिकारात ते आमच्यावरही करत आहेत हे आमचं एकट्याचं नाही राज्यात ज्या भावना आहेत त्या राज्यातल्या मराठी नागरिकांच्या भावना आहेत आणि दरवेळी हेच मुस्कटदाबी करायचं काम आहे ना म्हणजे गव्हर्नमेंटच्या विरोधात आम्ही का आहोत गव्हर्नमेंट आम्हाला ह्या छत्रपती शिवाजी महाराज

भाई भडक से ये आया पुलिस वाले भाई हमें आमच्या लखले इशो बस चलाना आमच्या शोबर चलाय कर्नाटक सरकार पैसा टाकते जागा आमच्या समोर ये बाईड है और वो आपसे पूरा पुलिस भाई ऐसा रहा बराबर युनिट की आमच्या तयारी है पागल न हो आदत चल सामान्य मतदार आम्ही साहेब व्यवस्था नाही आम्ही कर्नाटक शासन करते आणि लोक Balik kecil Sayur Sumaraas enak, Balik kecil Sayur Sumaraas enak, cumanje enak, Balik kecil Sayur Sumaraas enak,